देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
सुदर्शनजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पाचवे सरसंघचालक श्री कुप्पहल्ली सीतारामय्या सुदर्शन तामिळनाडू आणि कर्नाटकच्या सीमेवर वसलेल्या कुप्पहल्ली या गावचे मूळ निवासी होते. 18 जून 1931 या दिवशी त्यांचा जन्म झाला. तेव्हा त्यांचे वडील श्री सीतारामय्या हे वनविभागात नोकरी करत होते आणि त्यावेळी सध्याच्या छत्तीसगड प्रांतातील रायपूर या गावी ते होते. रायपूर, दमोह, मंडला आणि चंद्रपूर येथे सुदर्शनजी यांचं शालेय शिक्षण झालं. पुढे 1953मध्ये जबलपूर विद्यापीठातून दूरसंचार विषयातील अभियांत्रिकी पदवी प्राप्त करून ते 1954 साली संघाचे प्रचारक झाले. सर्वप्रथम त्यांना मध्य प्रदेशातील रायगड जिल्ह्यात पाठवण्यात आलं. जिल्हा, विभाग प्रचारक इत्यादी जबाबदाऱ्या पार पाडल्यावर 1964मध्ये ते मध्य भारताचे प्रांत प्रचारक झाले. श्री सुदर्शनजी हे ज्ञानाचं भांडार होतं. अनेक विषय आणि अनेक भाषांचे ते जाणकार होते. तसंच त्यांना ओघवत्या वक्तृत्व शैलीचं वरदान लाभलं होतं. कोणत्याही किचकट प्रश्नाचं सखोल चिंतन करून त्यावर समाधानकारक उत्तर शोधणं ही त्यांची विशेषता होती.
पंजाबमधील खलिस्तान समस्या असो अथवा आसाममधील घुसखोरीची समस्या असो, या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी सुदर्शनजी यांनी ठोस आणि व्यावहारिक उपाय सुचवले. त्याबरोबरच कार्यकर्त्यांना त्या दिशेने सक्रिय करत आंदोलन चुकीच्या दिशेने भरकटणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. खलिस्तान आंदोलनाच्या काळात त्यांनी राष्ट्रीय शीख संगत या नावाच्या संघटनेचा पाया त्यांनी घातला. सतत नवीन विचार आणि नवनवीन प्रयोग करणारे श्री सुदर्शनजी 1969 ते 79पर्यंत अखिल भारतीय शारीरिक शिक्षण प्रमुख राहिले. या दरम्यान त्यांनी खड्ग, शूल, छुरिका अशा प्राचीन शस्त्रांच्या ऐवजी नियुद्ध, योगासन आणि खेळ या गोष्टींचा शारीरिक पाठ्यक्रमामध्ये अंतर्भाव केला. आणीबाणीच्या काळात इंदूर कारागृहात असताना त्यांनी योगचापाचे नवनवीन प्रयोग आत्मसात केले आणि याही विषयांचं स्वरूप आमूलाग्र बदलून टाकलं. 1977मध्ये त्यांचं केंद्र कोलकाता करण्यात आलं आणि शारीरिक शिक्षण प्रमुख या जबाबदारीबरोबरच ते पूर्वोत्तर भारताचे क्षेत्रप्रचारक म्हणूनही काम करत होते. या काळात त्यांनी बंगला आणि असमिया या भाषासुद्धा शिकून घेतल्या. 1979 पासून 90पर्यंत अखिल भारतीय बौद्धिक प्रमुख म्हणून काम करताना त्यांनी शाखेच्या दैनिक, साप्ताहिक आणि मासिक कार्यक्रमांना सुव्यवस्थित रूप दिलं. प्रातस्मरणाच्या ठिकाणी एकात्मता स्तोत्र आणि एकात्मता मंत्र त्यांनी प्रचलित केले. 1990मध्ये त्यांच्याकडे सहसरकार्यवाह अशी जबाबदारी आली. बुद्धिजीवी वर्गाच्या प्रतिभेला राष्ट्रवादाशी जोडण्याच्या हेतूने सुरू झालेल्या प्रज्ञाप्रवाह या संघटनेचा पाया त्यांनीच घातला. त्याचबरोबर विज्ञान भारती, स्वदेशी जागरण मंच याही संस्थांचे काम सुरू झाले. मुसलमान आणि ख्रिश्चन यांच्यातील देशभक्त व्यक्तींना राष्ट्रनिर्माणाच्या कामात सोबत घेण्यासाठी त्यांनी काही संस्था स्थापन केल्या. ग्रामविकास आणि गोसेवा या विषयातही त्यांना विशेष रस होता. चतुर्थ सरसंघचालक श्री रज्जूभैया यांनी 10 मार्च 2000 या दिवशी त्यांना सरसंघचालक पदाची जबाबदारी हस्तांतरित केली.
त्यानंतर 9 वर्षांनी 21 मार्च 2009 रोजी श्री सुदर्शनजी यांनीसुद्धा अशाच प्रकारे श्री मोहनजी भागवत यांच्यावर हा कार्यभार सोपवला. सुदर्शनजी यांच्या सरसंघचालक पदाच्या कालावधीत राष्ट्रजागरण अभियान आणि श्री गुरुजी जन्मशताब्दीचे मोठे कार्यक्रम देशभर झाले. संघाचा कार्यविस्तार आणि वैश्विक हिंदू एकतेसाठी त्यांनी Britain, Holland, Kenya, Singapore, Malaysia, Thailand, हाँगकाँग, America, Canada, Trinidad, Tobago आणि गयाना इत्यादी देशांचा प्रवास पण केला. सुदर्शनजी यांचा आयुर्वेदावर मोठा विश्वास होता. एकदा त्यांना हृदयविकाराचा त्रास झाल्यावर डॉक्टरांनी बायपास सर्जरी करण्याचा सल्ला दिला, परंतु त्यांनी आयुर्वेदिक औषधांचा उपचार घेऊन स्वतःची तब्येत ठीक केली. अतिशय प्रतिभावान असूनसुद्धा त्यांचा स्वभाव लहान मुलासारखा निरागस होता. त्यांच्या वक्तव्यावर अनेक वेळा प्रसारमाध्यमामध्ये विवाद उभे केले गेले, परंतु आपल्या विधानापासून ते कधीच मागे हटले नाही. दायित्वमुक्त झाल्यानंतरही ते संपूर्ण देशभर प्रवास करत राहिले. त्या काळात आपलं केंद्र भोपाळ येथील एका सायम शाखेवर पूर्णवेळ उपस्थित राहत असत. तिथे ते बाल स्वयंसेवकाचा गण घेत असत आणि त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरोघरीसुद्धा जात असत. 15 सप्टेंबर 2012 या दिवशी आपलं जन्मस्थान रायपूरमध्ये प्रातस्मरणानंतर प्राणायाम करत असतानाच हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचा देहांत झाला. सुदर्शनजी यांनी नवे विचार, नव्या कल्पना केवळ मांडल्या नाहीत, तर त्या प्रत्यक्षात अंमलात देखील आणल्या. त्यांची संघनिष्ठा, नवनवीन विषयांचा त्यांनी केलेला सखोल अभ्यास आणि त्यांचे अमोघ वक्तृत्व कार्यकर्त्यांच्या सदैव स्मरणात राहील.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.